नमस्कार मित्रांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी संसदेत मंगळवारी लोकसभेत दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठीचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये शेतकऱ्यांसाठी घोषणा केल्या आहेत. यामध्ये नऊ क्षेत्रावर विशेष भर देण्यात येणार असल्याचा दावा केंद्रीय अर्थमंत्र्यांनी भाषणात केला. तसेच शेती क्षेत्राला पहिलं प्राधान्य असून कृषी, रोजगार, मनुष्यबळ विकास, सामाजिक न्याय, उत्पादन आणि सेवा क्षेत्र, ऊर्जा क्षेत्र, संशोधनावर भर देणार असल्याचा दावा अर्थमंत्री सीतारामन यांनी केला आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पहिलं प्राधान्य शेतीसाठी असणार आहे. Nirmala Sitharaman यांनी मंगळवारी लोकसभेत दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठीचा अर्थसंकल्प मांडला. यामध्ये त्यांनी शेतीशी निगडीत कोणत्या बाबी मांडल्या तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या mahiti seva चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग बघू या अर्थसंकल्पात मांडलेल्या शेतीशी निगडीत बाबी. हवामान बदलाचा शेती क्षेत्राला सर्वाधिक फटका बसत आहे. त्यामुळे हवामान बदल प्रतिबंधात्मक वाणांचं संशोधन करून शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवण्यावर केंद्र सरकारचं लक्ष असणार आहे. शेतकऱ्यांची उत्पादकता वाढविण्यासाठी अधिक उत्पन्न देणारे एकशे नऊ वाण तर हवामान बदलात तग धरणारे बत्तीस बागायती वाण उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. भाजीपाला उत्पादन आणि मूल्य साखळी तसेच साठवण आणि विपणन व्यवस्थेसाठी शेतकरी उत्पादक कंपनी आणि सहकारी संस्थांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. तेलबियांमध्ये मोहरी, भुईमूग, तीळ, सोयाबीन आणि सूर्यफूल पिकांच्या उत्पादनात आत्मनिर्भर करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. पुढील दोन वर्षात एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीकडे वळवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचे प्रमाणपत्र आणि ब्रँडिंगसाठी प्रोत्साहन देण्यात येणार आहे. तसेच देशात दहा हजार बायो इनपुट केंद्र उभारण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. नाबार्डच्या माध्यमातून कोळंबी शेती प्रक्रिया आणि निर्यातीला प्रोत्साहन देण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात केली आहे. पुढील तीन वर्षात शेतकऱ्यांचं आणि शेतजमिनीचं कव्हरेज डिजिटल पब्लिक इन्फ्रामधून करण्यात येणार आहे. तसेच देशातील चारशे जिल्ह्यांचा डिजिटल क्रॉप सर्वे करण्यात येईल. जनसमर्थ आधारित किसान क्रेडिट कार्ड शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. दरम्यान कृषी क्षेत्रासाठी यामध्ये एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयाची तरतूद करण्यात आल्याचं अर्थमंत्री सीतारामन म्हणाल्या. लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन यांनी एक फेब्रुवारी रोजी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंतरिम अर्थसंकल्पात एक पॉईंट सत्तावीस लाख कोटींची तरतूद कृषी क्षेत्रासाठी केली होती. तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये केंद्र सरकारनं एक पॉईंट पंचवीस लाख कोटी रुपयांची कृषी क्षेत्रासाठी तरतूद केली होती. दोन हजार बावीस तेवीसमध्ये एक पॉईंट अठरा लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची अचूक व विश्वसनीय माहिती बघण्यासाठी आपल्या हक्काच्या mahiti seva या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवनवीन योजनांची माहिती सर्वात आधी आपणास पाहावयास मिळेल. धन्यवाद.